दिनांक पंचवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी सामाजिक कार्यकर्ते नितीन सुगंधी यांनी पत्रकार परिषद घेऊन अशोक कटारिया नाशिक व भारतातील अग्रगण्य उद्योगपती यांच्या विरुद्ध शेतकरी म्हणून पुरावा नसताना सिन्नर तालुक्यात शेतजमीन विकत घेतल्याचं व तहसीलदार सिन्नर यांनी मे दोन हजार बावीस मध्ये अशोक कटारिया यांची मालकीची शेतजमिनी सरकार जमा करण्याचे निराधार आरोप लावले व अशोक कटारिया यांची विपरीत हेतूने जाहीर बदनामी केली आहे. त्याबाबत विविध वृत्तपत्रांमध्ये व विविध इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये श्री अशोक कटारिया यांच्या विरुद्ध बदनामीकारक मजकूर प्रसिद्ध करण्यात आला. त्यामुळे श्री अशोक कटारिया यांची अपरिमित बदनामी करण्यात आली आहे. अशोक कटारिया यांनी श्री नितीन सुगंधी यांच्या विरुद्ध शंभर करोड रकमेचा अब्रुनुकसानीचा दावा माननीय दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर नाशिक यांच्या मे न्यायालयात दावा दाखल केलेला आहे. दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशान्वये नितीन सुगंधी यांना अशोक कटारिया यांच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारचा बदनामीकारक मजकूर वृत्तपत्रात अथवा इलेक्ट्रॉनिक सामाजिक माध्यमांद्वारे व अन्य प्रकारे प्रसिद्ध करण्यास मनाई केलेली आहे. दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजीच्या माननीय न्यायालयाच्या आदेशाने संबंधितास अशोक कटारिया यांची बदनामी करण्यापासून परावृत्त करण्यात आलेलं आहे. याविषयी अधिक माहिती अशोक कटारिया यांचे कायदेशीर सल्लागार यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे.
दिनांक पंचवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी नाशिक येथील श्री नितीन सुगंधी यांनी अशोक कटारिया यांच्या विरुद्ध एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन बदनामीकारक एका वृत्तपत्रात आणि प्रिंटमध्ये प्रिंट मीडियामध्ये त्यांनी काही बाईट्स दिल्या होत्या, जेणेकरून त्यांची भारतात बदनामी झाली. त्यामुळे अशोक कटारिया यांनी नाशिक येथील सिव्हिल कोर्टात आबरू नुकसान भरपाईचा शंभर कोटीचा एक दावा दाखल केलेला आहे. सदर दाव्यामध्ये आम्ही इंट्रीम ॲप्लिकेशन दाखल करून नितीन सुगंधींनी या प्रकरणात पुढे त्यांची बदनामी करू नये असा आदेश आम्ही मागितला होता आणि कोर्टाने मान्य उच्च न्यायालयाचे जे काही त्याच्यात आदेश झालेले आणि तहसीलदार सिन्नर यांनी केलेले आदेश वगैरे बघून नितीन सुगंधी किंवा त्यांच्या वतीने इतर कोणीही अशोकजी कटारिया यांची बदनामी करू नये आणि प्रिंट मीडियामध्ये या संदर्भात कुठलेही वक्तव्य देऊ नये की जेणेकरून त्यांची बदनामी होईल असे आदेश पारित केलेले आहे. आणि श्री नितीन सुगंधी यांना नोटीस काढून त्यांना बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोर्टात हजर होऊन त्यांचे जे काही म्हणणे आहे ते मांडण्याचे आदेश केलेले आहे.